बक्षीस पत्राची नोंदणी आवश्यक आहे का? ज्या धर्मीयांसाठी विशेष कायदे आहेत ते धर्मीय सोडून इतर सर्वांसाठी बक्षीसपत्र हे नोंदणीकृत असले पाहिजे. म्हणजेच बक्षीसपत्राचे रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे. बक्षीसपत्र कायदेशीर होण्यासाठी केवळ कब्जा दिला हे पुरेसे नाही. एक व्यक्ती असे म्हणत असेल की मला दुसऱ्या व्यक्तीने बक्षीसपत्र दिलेले आहे आणि त्या मिळकतीचा ताबा माझ्याकडे आहे, त्यामुळे त्या बक्षीसपत्राने मी कायदेशीर मालक झालेलो आहे, तर तो कायदेशीर मालक होऊ शकत नाही जोपर्यंत त्या दोघांमधील बक्षीसपत्राचा दस्त हा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी केला जात नाही. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला असून त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचे कलम एकशे बावीस व कलम एकशे सव्वीस याचा संदर्भ दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तसेच रजिस्ट्रेशन ऍक्टच्या कलम एकतीसचा सुद्धा उल्लेख करून माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचे कलम एकशे तेवीस प्रमाणे बक्षीसपत्र हे कंपल्सरी रजिस्टर केलं पाहिजे आणि बक्षीसपत्र हे जर रजिस्टर असेल, बक्षीसपत्र हे ज्यांनी बक्षीसपत्र दिले त्यांनी स्वीकारलेलं असेल आणि त्यांनी त्या बक्षीसपत्राप्रमाणे ताबा घेतलेला असेल तर कायदेशीर कारणाशिवाय बक्षीसपत्र रद्द करता येत नाही. एखादे बक्षीसपत्र दिल्यानंतर त्याची नोंदणी झाल्यानंतर व त्याप्रमाणे कायदेशीररित्या ताबा दिल्यानंतर मोघम आरोपाच्या आधारे दिलेले बक्षीसपत्र रद्द करता येत नाही. त्यासाठी सबळ कारणे लागतात. उदाहरणार्थ दबाव आणून करून घेतलेले, फसवून करून करून घेतलेले, आमिष दाखवून करून घेतले अशी कारणे ही सबळ कारणे होऊ शकतात, परंतु त्यासाठी भक्कम असा पुरावा लागतो. बक्षीसपत्र झाले, त्याचा अंमल झाला, कब्जा ज्यांना बक्षीसपत्र देणार आहे त्यांना दिला तर अशा प्रकारे कायदेशीररित्या नोंदवली गेलेली बक्षीसपत्र रद्द करता येणार नाही, असेही माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व सर्वोच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय व माननीय उच्च न्यायालय यांच्या नवनवीन केसेसची माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच बाजूचे बेल बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.